मान्याचीवाडी देशातील सर्वोत्तम ग्रामपंचायत, राष्ट्रपतींच्या हस्ते बुधवारी दिल्लीत गौरव. ग्रामउर्जा स्वराज्य सह नानाजी देशमुख सर्वोत्तम पंचायत पुरस्कार. ग्रामविकासामध्ये प्रभावी काम करणाऱ्या ग्रामपंचायतींना भारत सरकारच्या पंचायत राज मंत्रालयाच्या वतीनं देशपातळीवर देण्यात येणाऱ्या नानाजी देशमुख सर्वोत्तम ग्रामपंचायतीचा पुरस्कार पाटण तालुक्यातील मान्याचीवाडी ग्रामपंचायतीला जाहीर झालाय. यासह ग्रामउर्जा स्वराज विशेष पुरस्काराचीही मान्याचीवाडी मानकरी ठरली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते दिल्ली येथे बुधवार दिनांक अकरा डिसेंबरला या गावाचा गौरव होणार आहे. मान्याचीवाडी ग्रामपंचायतीनं ग्रामविकासामध्ये विविध उपक्रम राबवत दिशादर्शक काम केलंय. भारत सरकारच्या पंचायत राज मंत्रालयाच्या वतीनं देण्यात येणाऱ्या ग्रामस्तरावरील विविध पुरस्कारांची घोषणा या विभागाच्या वतीनं करण्यात आली. यामध्ये शाश्वत विकासाच्या नऊ संकल्पनांवर आधारित असलेल्या गरिबीमुक्त गाव, आरोग्यदायी गाव, बालस्नेही गाव, जलसमृद्ध गाव, स्वच्छ हरित गाव, पायाभूत सुविधांनी युक्त स्वयंपूर्ण गाव, सामाजिक न्याय आणि सामाजिकदृष्ट्या सुरक्षित गाव, सुशासनयुक्त गाव आणि महिला स्नेही गाव या बाबींवर विशेष काम करत शाश्वत विकासाची गावं निर्माण करण्यासाठी ग्रामपंचायतीनं यशस्वी प्रयत्न केले. केंद्राच्या पंचायत राज मंत्रालयाच्या वतीनं देशपातळीवरील ग्रामपंचायतींची या पुरस्कारांसाठी तपासणी केली. त्यामध्ये राज्य शासनाच्या वतीनं नानाजी देशमुख सर्वोत्तम पंचायत विकास पुरस्कार आणि ग्राम ऊर्जा स्वराज विशेष पंचायत पुरस्कारासाठी मान्याचीवाडी ग्रामपंचायतीची केंद्र सरकारकडे शिफारस करण्यात आली होती. त्यानुसार ग्रामपंचायतीनं राबवलेल्या मुद्द्यांची खातरजमा करून मान्याचीवाडी ग्रामपंचायतीला एक कोटी पन्नास लाखांच्या सर्वोत्तम ग्रामपंचायतीचा पुरस्कार घोषित करण्यात आला. त्याचबरोबर राज्यातील पहिले सौर ग्राम ठरलेल्या आणि अपारंपरिक ऊर्जा निर्मितीचं प्रभावी काम केल्याबद्दल एक कोटीचा प्रथम क्रमांकाचा ग्राम ऊर्जा स्वराज विशेष पुरस्कारही जाहीर केला. यशदाचे उपमहासंचालक डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अर्चना वाघमळे, गटविकास अधिकारी सविता पवार यांचं यावेळी मार्गदर्शन लाभलं.